त्यांनी व्यासपीठावर कबूल केलं की 18 लाख रुपये आम्ही गोळा केलेले आहेत आणि त्याची जमीन घेतलेली आहे. मात्र हा ग्लुकोज कारखाना उभारणी करत असताना तुमचं मूळ उद्देश हे ग्लुकोज निर्मितीचं होतं का जमीन खरेदीचं होतं, हे सुद्धा सभासदांना कळणं गरजेचं आहे. आणि हे जर जमीन खरेदीचं असेल तर लवकरात लवकर जर तुम्ही सहकारी संस्थेचं जर मूळ उद्देश जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल तर व्याजासकट आपल्या सभासदांचे पैसे तुम्ही परत करा. त्यानंतर मला काय हिनवायचं हिनवा, चॉकलेट बॉय म्हणा काय म्हणा, मला फरक पडत नाही. अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योगाबद्दल सुद्धा अनेक गोष्टी बोलले, पण मला एक इथं सांगायचंय, 4 वर्ष कारखाना बंद होता त्यावेळेस ह्यातील कुणीही तिथं ढुंकून फिरायला आलं नाही आणि आमचं योगदान काय सांगायला आले नाही. मात्र एक चांगली चाललेली संस्था ऊर्जित अवस्थेत येत आहे. मागचा सीझन जोरात चालू केला, आत्ताची सुद्धा तुम्ही पाहिली तर वस्तुस्थिती, क्रशिंग चालू झालेलं आहे. म्हणजे जिथं चांगलं चाललेलं आहे तिथं आमचं योगदान आहे. पण 4 वर्ष बंद होता त्यावेळेस तुम्ही कुठं तोंड काळं करून बसला होता हे सुद्धा तुम्हाला सभासदांना सांगावं लागेल. आणि निवडणुकीची भाषा आणि कारखान्याची निवडणूक लावण्यासाठी जर सदाभाऊंसारखे सहकारात संस्था बुडवून खाणारी माणसं जर करत असतील तर हे आव्हान पेलण्याची ताकद निश्चितपणे आमच्या सगळ्यांमध्ये आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि येत्या 20 तारखेला आपल्या बाबा राजांना कमळासमोरील बटन दाबून अधिकाधिक.